काय करायचं सागर, काय करायचं आहे?
त्यांची दाता बिता घालायचा काळा बुक्का द्यायचा, चड्डी बिड्डी टाकायचा आहे.
नमस्कार मंडळी, मी आहे आदर्श. तर आज गौरी गणपती विसर्जन होणार आहे. तर आत्ता वाजलेले आहेत 11 सकाळचे आणि सगळे निघालेले आहेत आरतीला. खूप धमाल मस्ती होणार आहे आरतीला आता, कारण की आमची जी आरती होते इकडे आमच्या वाडीमध्ये खूप मजा मस्तीवाली असते. खूप मजा येणार आहे. कलर, गुलाल, अबीर सर्व लावण्यात येणार आहे सर्वांना आणि खूप मजा येणार आहे. चला मग आपण बघूया आणि तुम्हाला दाखवणार आहे. आरतीला निघूया आपण. चला चल. धमाल तर फुल मजा मस्ती, राडा राडा होणार आहे.
2 मिनिटं बस. ए बाबा, 2 मिनिटं खाऊन जावा, खाऊन जावा.
भेलचा नाश्ता, भेलचा नाश्ता मस्तपैकी. सागर अवसरे आव्या भाई, अनिकेत. दादा इकडं बघ, दादा इकडं बघ, दिसतोय बघ. हे बघ इकडं बघ. कंप्लेंट बुका लावलं, कंप्लेंट.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ.
तुझा मला चंद, तुझा मला कपाली केशरी गंध.
गणपती कोकणात आले, गणपती कोकणात आले, त्यांच्या दर्शनाला.
अरे भाई तुला पण लावला. आता आमच्याकडे आरती होऊन गेलेली आहे. आता पुढच्या आरतीकडे निघालेत. आता वाजलेले आहेत 12:30 झालेले आहेत आणि अजून निम्मी घरं तरी बाकी आहेत.
ए तू आता एक मोठा खिलाडी राहिलाय पाठी.
कोण हे कम्प्लेट सगळे काले काले डुक्कर झालेले आहेत. आणि जोरदार पाऊस पण पडतोय आणि पाऊस काय थांबायचं नाव नाही घेत आहे. Nirma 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 powder, Nirma powder
थांब.
दादा, काय बोलतो, मजा येते का नाही? काय वाटतंय? कम्प्लेट.
कोकणात मजा असते.
हॅलो हॅलो चाला गजानन मोरया.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
काय करायचंय?
त्यांची दाता बिता घालायचा काळा बुक्का द्यायचा, चड्डी बिड्डी टाकायचा आहे कवट्याच्या.
कोणाच्या?
बड़ा हरामी हो बेटा.
अरे काय तुला म्हणायचं आहे? आपण मस्त की.
मला आज म्हणायचं, ह्या कोकणातला हा आनंद आहे ना, हा स्वर्गात पण भेटणार नाही. आणि हा आनंद घेण्यासाठी फक्त आमच्या उसरवाडीमध्ये शेवटच्या दिवशी जरी आलात ना तरी 12 दिवसाचा आनंद आपण लुटू शकतो ह्या शेवटच्या दिवशी.
बरोबर ऐकलात ना तुम्ही? खूप मजा अजून तर म्हणजे बाकीच आहे, अजून तर घरात खूप बाकी आहेत अजून.
आपल्यापासून जपलेली आहे ती परंपरा आम्ही सुद्धा जपत आहोत. अगदी 20 घरांमध्ये आम्ही दररोज आरती करतो. दररोज संध्याकाळी 5-5 तास लागतात तरी न कंटाळता आम्ही सर्व मुलं एकत्र येऊन आम्ही आरती करतो आणि हा आनंद लुटतो. हा आनंद कुठे भेटणार नाही, हा फक्त आनंद आमच्या उसरवाडीमध्ये भेटतो, याचा मला अभिमान आहे.
गणपती.
कोकणात आले, कोकणात आले, चला जाऊ त्यांच्या दर्शनाला.
गणपती कोकणात आले, कोकणात आले, चला जाऊ त्यांच्या दर्शनाला. चला जाऊ त्यांच्या दर्शनाला. चला जाऊ त्यांच्या दर्शनाला. गणपती कोकणात आले, गणपती कोकणात आले. गणपती कोकणात आले, कोकणात आले, चला जाऊ त्यांच्या दर्शनाला.
ठीक आहे.